बाजारभोगाव तालुका पन्हाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीची दयनीय अवस्था झाल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पन्हाळा तालुका प पदाधिकाऱ्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रास नुकतीच भेट दिली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पिंपळे यांना याबाबतचे निवेदन देऊन तातडीने दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे छत खराब झाल्यामुळे अनेक खोल्यांमध्ये पावसामुळे गळती लागली आहे. साहित्य सुरक्षित ठेवण्यासाठी कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते आहे. मनसेच्या पन्हाळा तालुका शिष्टमंडळाने नुकतीच इथे भेट दिली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीची झालेली दुरावस्था, कर्मचाऱ्यांची कमतरता, उपलब्ध साहित्याचे झालेले नुकसान अशा अनेक गोष्टींची पाहणी करण्यात आली. या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत पाच उपकेंद्रांचा समावेश असून परिसरातील वीस गावातील रुग्ण उपचारासाठी इथे येत असतात. दुर्गम भागातील या आरोग्य केंद्राकडे प्रशासनाने अक्षम्य दुर्लक्ष केलं आहे. कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानांचीही प्रचंड दुरावस्था झाली आहे. वेळोवेळी प्रशासनाला तोंडी व लेखी सूचना यापूर्वीही देण्यात आल्या आहेत, तरीही प्रशासन सुस्त आहे. यापुढे मनसे शांत बसणार नाही असा इशारा मनसे पन्हाळा तालुका अध्यक्ष अमर बचाटे यांनी दिला आहे. दरम्यान जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पिंपळे यांना याबाबतचं निवेदन देऊन प्रत्यक्ष पाहणी करावी, लवकरात लवकर निधी उपलब्ध करून आरोग्य केंद्राची दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी मनसे पन्हाळा तालुका अध्यक्ष अमर बचाटे, विभागाध्यक्ष रवींद्र पाटील, कळे विभागाध्यक्ष सतीश कुंभार, दत्ता सावंत, बबन पाटील, नारायण पाटील, हर्षवर्धन पाटील, सागर भोसले आदी पदाधिकारी व महासैनिक उपस्थित होते.
अमर बचाटे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पन्हाळा तालुका अध्यक्ष. आज आम्ही बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्र तालुका पन्हाळा इथे आलो आहे. आम्ही महाराष्ट्र सैनिकांनी संपूर्ण या बिल्डिंगची पाहणी केली, तर उपस्थित असलेल्या सोयीसुविधांच्या सगळी पाहणी केली. आम्ही गेले कित्येक जवळपास एक वर्ष दोन वर्ष ह्या गोष्टीचा प्रॉपर फॉलोअप घेत आहोत. याच्या पाठीमागचे आरोग्य अधिकारी होते मोरे साहेब, त्यांना देखील आम्ही तोंडी बरेच वेळा निवेदनं दिली, तोंडी सांगितलं, पण पै परिस्थिती जशी ती आहे. जवळपास एकोणीस ते वीस हजार लोकसंख्येला उपयोग असणाऱ्या आणि जवळपास वीस एक गावाला अटॅच असणाऱ्या ह्या पी एच सीची जर दुरावस्था तुम्ही बघितली, आज इथं बिल्डिंग प्रॉपर नाही, साहित्य सगळं खराब झालेलं आहे, लाईटची व्यवस्था नाही, लाईटचं शॉर्ट सर्किट आहे, कामगारांची तर पूर्णपणे उणीव आहे. जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के इथं पदं रिक रिक्त आहेत. आणि अशा ह्या प पी एच सीची जर अशी दुरवस्था होत असेल तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना साधारण वीस एक हजार लोकांना सोयीची असणारी ह्या पी एच सीची दुरावस्था जर बघितली तर अत्यंत दयनीय अवस्था आहे. प्रशासनाला वेळोवेळी सूचना देऊन देखील एक एक टक्का देखील ह्यामध्ये सुधारणा होत नाही. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या आमच्या भागातील लोकांची अवहेलना कदापि सहन करणार नाही. आम्ही या निवेदनाद्वारे आज प्रशासनाला गंभीर इशारा देऊ इच्छितो की गेले येत्या सात ते आठ दिवसात या पी एच सी संदर्भात जर योग्य निर्णय नाही झाला, मागण्यांची पूर्तते संदर्भात जर वाटचाल नाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र आंदोलन उभारले जाईल. आणि तदनंतर होणाऱ्या सगळ्या बाबी प्रशासन जबाबदार असेल.